Andur नळदुर्गमधून महामार्गाने सोलापूरकडे जाताना चार पूर्णांक पाच दशांश किलोमीटरवर दक्षिणेकडे अणदूरकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने आपण एक किलोमीटर अंतरावर मंदिराचे प्रवेशद्वारात पोहोचतो. हे मंदिर उत्तराभिमुख असून तटबंदीने युक्त आहे. तटाची उंची पस्तीस फूट असून पूर्व पश्चिम लांबी एकशे नव्वद तर दक्षिण उत्तर लांबी एकशे पाच फूट आहे. तटबंदीचे ओवारीवर व दरवाजावर इस सतराशे सेहेचाळीस व सतराशे एकोणपन्नास चे शिलालेख आहेत. यावरून या तटबंदीचे काम या काळी झाल्याचे स्पष्ट होते. उत्तर दरवाजाने प्रवेश केल्यावर समोरच नदी मंडप लागतो. तो खांबावर आधारलेला आहे. याचे पूर्व, पश्चिम, उत्तर दिशांना अंगास बसण्यासाठी कट्टे असून तीनही दिशेकडून रस्ते आहेत. या मंडपावर शिलालेख आहे. यावरून या मंदिराचे काम इस सतराशे एकोणचाळीस मध्ये झाल्याचे दिसते. या मंडपाचे दक्षिणेस मुखमंडप असून या मंडपात पश्चिम बाजूस देवाचे शेजघर व पूर्व बाजूस जामदारखाना आहे. मंडपाचे दक्षिणेस उत्तराभिमुख गर्भगृह असून गर्भगृहात आसनावर खंडोबाचे सयानी लिंग आहे. या लिंगावर मुखवटा चढवून सजावट केलेली असते. यावर धातूची मेघदंबरी असून मागील बाजूस प्रभावळ आहे. मेघदंबरीचे दानही बाजूस खंडोबा म्हाळसा यांचे उभ्या मूर्ती आहेत. मंदिराचे प्रदक्षिणा मार्गावर पश्चिम बाजूस एक उत्तराभिमुख देवडी असून त्यात नरसिंह मूर्ती आहे. आवाराचे वायव्य कोपऱ्यात एक पार असून पारावर शिवलिंग, उभा सूर्य, बैठी शिवपार्वती व गणेश मूर्ती आहेत. ही शिल्पे व नरसिंह अणदूर जवळील नारायणगुडी नावाच्या उद्ध्वस्त मंदिरातील असल्याचे सांगतात. मंदिराचे आवाराचे बाहेर पश्चिम बाजूस खंडोबाचे जुने मंदिर होते. नळदुर्गमधून खंडोबा येथे आणलेवर प्रथम त्याची स्थापना करून बांधलेले हे मंदिर इंदाईचे मंदिर ओळखले जात होते. एका प्राकारात उंच चबुतरा, त्यावर तीनकमानी पूर्वाभिमुख सोपा व पश्चिमेस गाभारा व त्यामध्ये सयोनी लिंग अशी त्याची रचना होते. आज मात्र तेथे सभागृह बांधल्याचे ग्रामस्थ सांगतात. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.